श्री गणेशाय नमहा. दिव्यांच्या अमावस्येची कहाणी. दीपकांनो, ऐका तुमची कहाणी. आटपाट नगरात एक राजा होता. त्याच्या सुनेने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ मात्र उंदरांवरती घेतला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. उंदरांनी ठरवले की आपल्यावर उगाच आळ घेतला आहे हिने, आपण हिचा सूड घ्यावा. म्हणून सर्वांनी विचार केला व रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली बघा. सासू व दिरांनी निंदा केली व तिला घरातून घालवून दिली. पण या सुनेचा नियम होता रोजचा की रोज दिवे घासून तेलवात करून स्वतः ते लावावे व खडीसाखरेच्या खड्यांनी त्यांच्या ज्योती साराव्यात. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यास चांगला नैवेद्य दाखवावा. पण ही घरातून निघाल्यामुळे ते सारं बंद पडलं. हा. पुढं ह्या अमावस्येच्या दिवशी राजा शिकारून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला तेव्हा त्याला एक चमत्कार दिसला. आपल्या सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी कोणाच्या घरी जेवावयास काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी करत आहेत. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, काय सांगू बाबांनो, यंदा मजसारखा हतभागी मीच. दरवर्षी सर्व दिव्यांत मी मुख्य असायचा. माझा थाटामाट जास्त व्हायचा, पण मला यंदा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. तेव्हा त्यास सर्व दीपकांनी विचारले, असं कोणाचं कोणतं कारण घडलं आणि काय? मग तो त्यास सांगू लागला, खरं तर मी या गावच्या राजाचा घरचा दिवा आहे. त्या राजाची एक सून होती. एके दिवशी तिने घरातील पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घेतला व आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी हिचा सूड घ्यावा म्हणून रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू सासऱ्यांनी निंदा केली आणि तिला घरातून घालवून दिली. म्हणून मला असे दिवस आले आहे.
ती दर वर्षास माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथं ती खुशाल असो, असं म्हणून दिव्यानं आशीर्वाद दिला. हा सारा प्रसंग राजाने ऐकला. हा आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे काय म्हणून चौकशी केली आणि चौकशी झालीही तेव्हा कोणीही पाहिलं नाही असं समजलं. मग तिला मेणा पाठवून आणली. झाल्या गोष्टींची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं राज्य करू लागली. तिला जसा दीप पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उताराची कहाणी पाचा उतरी सफळ संपूर्ण. जय श्रीराम.